हॅलो, आज डिस्कस करूया हे सम. इकडे आपल्याला फिगर दिलंय आणि काय इन्फॉर्मेशन दिलंय बघा. काय इन्फॉर्मेशन दिलंय? In triangle PQR, PQ is equal to √8, QR is equal to √5, PR is equal to √3. Is triangle PQR a right angle triangle? If yes, which angle is of measure 90 degree? Okay, म्हणजे या समला आपल्याला ट्रायंगल आहे त्याचे तिन्ही साईड दिले. फिगर नाही दिलं तरी चालेल, आपल्याला फिगरची गरज पण नाही. ओके, एका ट्रायंगल मध्ये तिन्ही साईड्स दिले आणि ओळखायचं आहे की हे ट्रायंगल राईट अँगल ट्रायंगल आहे की नाही. ओके, याच्यासाठी आपण काय युज करणार? Converse of Pythagoras theorem. आणि कॉन्सेप्ट आपण ऑलरेडी शिकलोय, ते व्हिडिओ बघितले ना? नाही बघितलं तर बघून घ्या, त्याचं लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये दिलंय. इकडे हे सोडवताना काय करायचं, जे सगळ्यात मोठं साईड आहे, ओळखा बरं, लेंथ बघा, √8 आहे, √5 आहे, √3 आहे, म्हणजे सगळ्यात मोठं काय? √8. म्हणजे कोणतं साईडचं नाव दिलं ना PQ, त्याचा स्क्वेअर करायचं. म्हणजे स्टार्टिंगला काय लिहिणार? PQ square is equal to काय? √8 स्क्वेअर. √8चं स्क्वेअर म्हणजे √8 इंटू √8 काय येणार आहे? 8. हे आहे रिझल्ट नंबर 1. Very good. आता बाकीचे जे दोन साईड्स आहेत त्यांचं स्क्वेअर करून ते ऍड करायचं. म्हणजे आपण काय करणार आहोत? PR square plus QR square. PR चा स्क्वेअर म्हणजे √3चं स्क्वेअर, QR चा स्क्वेअर म्हणजे √5चा स्क्वेअर. √3चा स्क्वेअर किती? 3. √5चा स्क्वेअर किती? 5. ऍड केल्याने काय मिळणार आहे? 3 + 5 8. हे झालं रिझल्ट नंबर 2. आता 1 आणि 2 बघा काय मिळतंय, दोन्ही 8 8 आहे ना, म्हणजे इक्वल आहे. म्हणजे आपल्याला काय मिळालं आहे? आपल्याला हे मिळालं आहे की PQ square is equal to PR square plus QR square हे इक्वल आहे. कुठून मिळाले? फ्रॉम 1 and 2. आणि जर एका ट्रायंगल मध्ये एका साईडचं स्क्वेअर बाकी दोन्ही साईड जे आहे त्यांच्या स्क्वेअरच्या समला इक्वल आहे तर हे ट्रायंगल काय? Right angle triangle. म्हणजे हे triangle PQR is a right angle triangle. कोणी सांगितलं? कोणतं थिअरम अप्लाय केलं? कॉन्व्हर्स ऑफ पायथागोरस थिअरम हे लिहायचं. पण सम संपलं का? नाही, फर्स्ट पार्ट संपलं. ते विचारतायत कोणतं अँगल 90 डिग्री असेल. सोपं आहे. आता इकडे जेव्हा आपण बघितलं, square of one side is equal to sum of the squares of other two sides. Square of one side ते मोठं साईड असणार आहे, म्हणजे जे PQ आहे ते आपला हायपोटेन्यूज आहे, म्हणजे त्याच्या समोरचं जे अँगल आहे अँगल आर ते 90 डिग्री आहे, म्हणजे उत्तर आहे angle R is the right angle. झालं ना, सोपं. आवडलं? ओके, आवडलं तर व्हिडिओ लाईक करा आणि जर तुम्ही सिमिलॅरिटी प्रिपेअर करताय तर प्रॅक्टिस सेट 1.3 साठी इकडे क्लिक करा, 1.4 साठी इकडे क्लिक करा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत शिकत राहा, स्माइल करत राहा, शेअर करत राहा.